नाही, मी स्वतः नेलं त्याला.
बापरे.
म्हणजे बहिणीनं नेलं होतं लेकीला आणि जावयाला.
बहिणी.
हा.
आणि मम्मी मम्मी. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या युट्यूब चॅनलमध्ये Bhausaheb Tayde. हे स्वरा.
काय कोण शिवू देत नाही.
स्वरा म्हणते मला चहा प्यायची. तू चहा प्यायची का?
त्याच्या मनात एवढं काम करून
नाही. आज मम्मी कोणाला देऊ नको, मला दे एकट्याला.
नाही.
ए मम्मी, मला दे रे मम्मी.
नाही, दूध आहे म्हणा, दूध मामाला म्हणा, दूध पिते म्हणा, चहा नाही पित म्हणा.
आमच्या आम्ही दूध पेलो.
मला पण प्यायचे दूध.
नाही म्हणा, तुम्ही छोटी काय म्हणा.
हे भूत आमचं स्वरा कसं झालं बघ, डारलं चिट्टू सोडलं तिनं.
काय आहे?
दूध आहे.
दूध कसं दूध करतात.
आ? पाण्याचं.
हा, आता मम्मी.
मग चहा चहा गरम केलं, चहा टाकलं त्याच्यात, गाळून दिलं प्या.
कोणतं काढून
तूप लावलं तो आणलेलं.
नाही, ते दूधच.
मम्मी, गरम नका करू ते दूध.
बा.
गरम केलं मम्मीनं दूध. काय झालं?
कुठं काय?
मग
गरम नका करू गरम.
ते रागवलेली आहे.
हा.
ओ मामा, ये
हा.
कोणाला फोन?
पाना.
दे सर.
ये पा.
येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे फोन, नंतर बोलू आपण.
थंड होत आहे. आज बाई टाकलं त्याचं.
हॅलो.
आता इकडे ये.
हॅलो.
आता काय आता काय
चाल ना, मुकाट बेस ना.
दे बाई, तू बघा सोड.
सोडू का मग? या लवकर लवकर आपलं.
इकडे बघ ना, कोणाच फोन आहे?
सांग सोयीन पे.
छकुली. हॅलो.
ते गेले राजूरला, माहिती आहे का?
काय
मी इथं बसते, थांब.
आवाज आहे? कोण बोललो होता आता? तुमचा फोन आला, माणसाचा आवाज आला होता वेगळाच. हा, त्याच्याच कामाला राहते. थांब आता आहे का गेला त्यानेच घेऊन. थांब मध्ये 5 मिनिटं.
छकुली मला दोन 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 दिवस कट केला फोन, माहिती आहे का? म्हणून मी कट.
कोणी आला असेल?
हॅलो हॅलो बोलते मग माझं
चालेल राहतं द्यायची इथं.
हम्म.
तुला सासू येईन, तुला सासू सून येईन, गावातली माणसं.
छकुली पाठव, छकुली पाठव आपण हा व्हिडिओ, ती बघते मग. काय झालं मग? चालायचं का?
हा, आता किती वाजले बघा बरं. आता जाता काय?
मग आभाळ किती आलं बाहेर, समजत नाही का तुला? हां.
सकाळपासून म्हणले ते आबाळ आता आलं.
हो, मी छोटी मुलगी वेदा, स्वरा. हां, नंतर राहू दे, राहू दे.
सकाळी लवकर निघायचं मग जायचं तर.
मम्मी, मम्मी करते, मम्मी बोलते.
हॅलो, आता बोल. कोण आलं होतं?
हां,
काय चल ना मग आता आपण जाऊ. आ.
ठीक आहे, ठीक आहे.
चल जाऊ आता आपण.
काय?
जरा आवर आवर पटकन मग. आबळ आलं पण बाहेर.
ये मग आपली जाऊ थोडी लेकरं बाळ भिजायला. आपण जाऊ द्यायचं हे लेकराला घर तू.
ते काय त्याला नाही घ्यायचं का?
त्याला कसं घ्यायचं पाण्या पावसाचं लहान आलेत लेकरं.
बर.
मग
मला यायचंय.
ही म्हणते मला यायचं, तू म्हणते मला यायचं,
तुला नाही. हे आमची झिपरी म्हणते यायचं, ते झिपरा म्हणतो यायचं डार्लिंग.
म्हातारी सांभाळायला.
मग कोणाला कोणाला घ्यायचं?
आमचा व्हिडिओ काढणं चालू आहे आता.
सगळ्यांनाच घ्यायचं, गाडी करायची.
कोणाला नाही घ्यायचं, आपल्या दोघाला जायचं.
चला आवरा पटकन मग.
मग चौथीला जाऊ पायी पायी सगळ्याला टाचायचं, लहान मोठ्याची चाकरी.
किती किलोमीटर? 30 किलोमीटर आहे ती.
30 किलोमीटर सगळ्यालाच न्यायचं पायी पायी.
30, 25 पायी पायी सगळ्यालाच मग
हा सगळ्याला
मधूनच बाई त्या
सगळ्यात परेशानी.
सगळ्यात
दोघी मधून आलं, मधूनच आणते पाय पाय आम्हाला गाडी आल्या नसेल.
कसं इंडिकेटर लागते कळते मग पायी पायी निघल्या.
हा जायचं लागलं.
असं गाडी तर कोणी होतं गाडीवर जायला, जायचं जायचं तिथं जायचं पाय पायी करा देव.
सर आपण स्वराला घेऊन जाऊ पाय पायी. हे स्वरा तुला यायचं ना पाय पायी राजूरला? चल मग तुला यायचं का रे? इकडे चल.
रुपये आधून तर जशी रुपये मोठी थोडी
हा त्याच्यावर लावून घे.
आहे ना,
तुला यायचं ना? हे दोघाला पण यायचं राजूरला पायी पायी.
थोडीशी एक मोठी होती रुपयाला, ती पायी पायी येत होती
पायी पायी जायचं बरं का, कोणी उचलून घेणार नाही तुम्हाला बरं का.
तोपर्यंत तर लग्नापर्यंत पायी पायी चालली ती.
इथं बरं, इथं इथं बरं, इथं तुम्हाला
आपल्या मेन मेन गोष्टी करा व्हिडिओ मध्ये.
कडर कोणी उचलून घेणार नाही. हो
झालं कटलं चालू.
मग मग मम्मी काय म्हणते, आपण दोघं जाऊ म्हणते.
फोन आता काय करू मग, मला बोलायला हॅलो हॅलो मी
जा मग कोणाला कोणाला जा ना, तुम्ही कुठंच नाही जाऊ राहिली, कोणाला बी नाही राहिली.
आज महिन्याला सगळे झालं की.
हाय का आता बाईच झालं पुढच्या महिन्यामध्ये जा.
हो ना, मोठी चौथी आहे ना करत ना.
आता कोण झालंय नुसतं गपचूप.
मोठी चौथी.
मोठी जाऊ दे का?
हा
सगळे जाते मोठी चौथीला पायी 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 पायी.
हा हा पाय पाय नाही, गाडी करायची गाड्यावानी.
गाडी करायची घरात गाडी गाडी जात का?
बैल चाललं नाही का पै पै म्हणाले.
पाय पाय नाही असं केलं. हो काय ना काय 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 काय.
गाव बाई जाते गाडी तिकडं.
हा हा गाडी जाते ना आता दिल्ली जातात ना राजूरला.
कसं जाईन गाडी? कुठं? कधी सगळ्या गाड्या बंद त्याशी, सगळा रोड बंद त्याशी, जाऊ नाही गाड्या तिकडं.
अलीकडे सोडित असते, अलीकडे सोडित असते ना, अलीकडे गाड्या इकडून अलीकडे
चलताय का पाय तुला तिकडं म्हणून?
अलीकडे सोडित असते. किती दिवसाची गेली नाही बाबा राजूरला आता.
किती दिवस झाले?
बरेच दिवस झाले.
बरेच तरी
आता बरेच दिवस आता किती होता गेलो इथं का का राजूरला इथं आलीस तो राजूरलाच नाही गेलो बाबा.
5-10 वर्ष,
राजूरला
5-10 वर्ष
काय नाही, आता चहा पिले, चहा पण झाली का?
6-7 वर्ष होत आले, 6-7 वर्ष होत आले, 7 वर्ष मोकळे झाले.
जाऊ मग,
आ
जाऊ सगळेच आपण.
काय
बरं बरं.
काय झालं मग चलाचं?
मला नाही यायचं आता.
काहून?
झाली झाली.
काऊन नाही यायचं?
तुम्हाला सकाळी म्हणले होते चला, मी आता किती वाजले? 4 वाजले.
आता आवळ आलेलं आहे, खरं चाललो का आपण?
असं का भुईमुगाच्या काय?
कशाला म्हणाले मग परत परत?
मग मग
भुईमुगाच्या.
ती छोटी आहे, तिला डोस पण दिला आता.
असं का? मला वाटलं लगे आल्या मुगाच्या शेंगा.
हां, जास्त परेशान.
मग नाही जायचं म्हणाले मी, आता कुठं जायचं म्हणाले? सकाळी थोडे डोस दिला होता, दुपारी दिला डोस.
मग सकाळी यायचं होतं का?
मग
काय काय करायचं?
राजूरचं
चाल ना मग.
ते रडाले वेद आपण.
आता चालायला आता कोणता टाइम राहिला?
अय दोघं दोघं जा.
5 वाजायले.
आम्ही दोघंच जाऊ का?
हा.
बर, काय आणलं ते?
पार्सल आलं, पार्सल
कोणाचा ड्रेस आहे?
वेदाचा.
बर, चला मग आवरा पटकन, आपण दोघं जायचं मग.
हा.
स्वराला घ्या सोबत. स्वरा, तुला यायचं का आमच्यासोबत?
कडी वाजू नको.
यायचं आमच्यासोबत तुला? तिला नाही यायचं आपल्यासोबत आपण.
हे बघ स्वरा, वेदाचा ड्रेस आला.
मग मी ड्रेस बघूया त्याचा. कितीला ऑर्डर केलाय?
100.
येतोय येतोय बाप्पा.
यायचं आहे का? छान आहे का मम्मी?
कोणाला झाला, स्वराला का वेदाला?
मला.
वेदाचा ड्रेस तो ते छोटा आहे ना तुला?
तुला येईल का?
तुला छोटा ड्रेस तो.
माझं चला.
आई दाखव.
मग कसं जायचं पूजा?
जाऊ पुढच्या महिन्यामध्ये मंगळ चतुर्थीला.
पुढच्या महिन्यात मग चतुर्थीला. अरे ते खूप खूप गरज असतो तिला.
पहिल्या दिवशी राहतो, दुसऱ्या दिवशी मंगळ चतुर्थी दिवशी नसते एवढा, पहिल्या दिवशी जास्त बाहेर लक्ष.
सोमवारी आहे ना? मग मंगळवारी दुपारून जाऊ आपण. मम्मी आवर मग तू. मम्मी जातो मग आज.
आता किती 4 वाजले, आता तुम्ही जास्त कधी असाल कधी पुढच्या चतुर्थी सगळे जाऊ ना.
सगळेच गाडी करून तसं करू मग.
ना.
ते वेदाला डोस दिलेला आहे पुन्हा. हो मम्मी, वेदा परेशान करते तिथं, तिथे रडत राहिली का माझी.
आणि टिकल्यावरच बुकिंग केला काय हे?
टिकल्यावरच का?
या चमकीवरच.
चमकीलाच बुकिंग केलं वाटतं त्यांनी, चमकी छान आहे म्हणून.
हे चमकी चट निघून जाणार आहे.
ती निघून जाते ती.
पिलन होणार आहे एकदम हे.
तिला जास्त घातला निघून जाईन, पण तिला नाही घातला निघणार नाही ती.
जास्त धुतलं तर निघतच ते.
पण ते छान आहे ना, कलर चांगला आहे तिचा, पर्पल कलर आहे मस्तपैकी.
कलर आहे चांगला. पिल्यान बी बाहेर दिसल ते.
प्लेन आहे, प्लेन झालं ना ते निघून गेलं सगळं. हो, तो पण छान दिसेल.
बाहेर दिसत.
चला आवरण पटकन मग मम्मी जायचं नंतर, नंतर जाऊ, नंतर जाऊ आपण पुढच्या मंगळवारी जाऊ मस्तपैकी. हां?
पुढे मग
गाडी गिडी करू, गाडी करून सगळेजण जाऊ सोबत. तुला पण यायचं ना, तुला तू झाले 5-6 वर्ष जाऊन म्हातारीला पण है ना मग? आई म्हणते 6 वर्ष झाले आपल्याला जाऊन. हां
गेलोच नाही तो. मी गेलीच नाही.
गेलेच नाही त्यावेळेस. पहिले कसं बसनी गेलती का?
हा?
बसनी गेलती
तो माझ्या हातात धरलं तवा लगे
पलीकडे बंद करा ना, पलीकडे बंद करा.
एसटीने गेलतो एकदा, एसटीना एसटीना.
ST ना?
हा, काय बाप पण नाही बोललो.
पप्पा मम्मी सोबत ते तुम्ही तिघं जण गेलते का?
हा,
तिघंच गेलते का?
सगळंच गेलतो.
हो मम्मी, तुला एक माहीत?
हम्म. हा, मला
हा, रोज आपण काय एसटीत बसलो होतो का? लगेच बस एसटीत, बस एसटीत.
हा,
कर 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 हाकाला लागलो.
बैल नाही, मम्मी नाही लक्षात.
मम्मी लक्षात नाही, बाईच्या लक्षात राहते.
जरा लक्षात नाही
आणि मग ते अरे मग हाका मार, हाका मार, हाका मार, हाका मार, एसटी लागली, एसटी लागली, एसटी लागली. नाही, मी स्वतः नेलतं त्याला.
बापरे, बहिणी
म्हणजे बहिणा नेलं होतं लेकीला जावायला.
हा.
आणि मम्मीच्या लक्षात पण नाही. हो मम्मी, तुला आठवत नाही अजून?
मला नाही आठवत.
बाई कशामध्ये खोटं बोलते का मग?
मग आता बहिणा नेलं होतं, बहिणा लक्षात राहील ना.
हा बरोबर आहे.
मग.